शुभविवाह या मालिकेच्या सहा ऑक्टोबरच्या भागामध्ये आता रागिणीची सगळी माणसं एक एक करत रागिणीच्या विरोधात सगळे पुरावे आकाशच्या समोर आणून ठेवणार आहेत. सगळ्यात शेवटी प्रीती नर्सचा नवरा आणि त्यानंतर मग पौर्णिमाने थो फोडलेला आहे ते म्हणजे रागिणीचं थोबाड. भूमीला किडनॅप करण्यापासून ते आता दीपकने केलेलं कार अपघातासाठीचं का आता इकडे टायर पंक्चर किंवा ब्रेक फेल हे सगळं सत्य आता आकाशच्या समोर कसं येणार? गायकवाड सगळ्यांना घेऊन समोर आल्यावरती काय घडणार पाहू. ऑफिसचा सगळा स्टाफ आलेला असतो दसऱ्याच्या दिवशी. त्यावेळेला आता इकडे आकाश म्हणतो या या सगळ्यांनी दर्शन घ्या आणि बसा. यावरती रागिणी विचार करते बसायला का सांगतोय हा त्यांना? आणि रागिणी म्हणते आकाश अरे दर्शन घेऊन त्यांना त्यांचं जाऊ दे की, त्यांना त्यांची कामं असतील आणि आपल्या इथे सुद्धा गर्दी होईल ना, त्यामुळे त्यांना जाऊ दे, दर्शन घ्या आणि निघा हा तुम्ही. यावरती आकाश म्हणतो आत्या अगं असं काय करतेस, हे सगळे आपले एम्प्लॉई आहेत, यांच्यामुळे आपलं ऑफिस चालतं. तर आता आजच्या वेळेला दसरा जरा वेगळा साजरा करायचा आहे म्हणून ह्यांना बसू दे. आता रागिणी विचार करते दसरा वेगळा करायचा आहे म्हणजे काय करायचंय आकाशला आणि या लोकांना का बरं थांबवून ठेवतोय असं म्हणत रागिणी जरा कन्फ्यूज असते तोपर्यंत मग आता आकाश म्हणतो या तुम्ही दसऱ्याचं इकडे आता दर्शन घ्या सरस्वती मातेचं आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सोनं वाटलं जाईल. हां म्हणजे हे सोनं प्रतिकात्मक रूपी नसणार आहे तर प्रत्येकाला सोन्याचं नाणं वाटलं जाईल. इकडे तोपर्यंत पौर्णिमा विचार करत असते की अभिजित राहिले तरी कुठे, अभिजित का नाही अजून आलेले आहेत असा विचार करत ती अभिजितची वाट पाहत असताना इकडे तोपर्यंत आता दसऱ्याचं सोनं वाटण्याचा विषय निघाल्यावरती रागिणी म्हणते सोनं आणि ते कशासाठी आणि किती तोळ्याचे कॉईन वाटणार? यावरती आकाश म्हणतो हो आत्या, अगं हे आपल्या ऑफिसचे एम्प्लॉई आहेत, यांच्यामुळेच तर आपलं ऑफिस चाललेलं आहे ना, त्यामुळे त्यांची काळजी घेणं हे गरजेचं आहे असं म्हणणं चालू असताना रागिणी विचार करते या आकाशचं चाललंय तरी काय, म्हणजे हा आकाश आता काय सोनं वाटतोय, काय करतोय? आणि तितक्यात तिला अभिजितचा व्हिडिओ येतो आणि ती विचार करते ह्या तोतया अभिजितने मला व्हिडिओ का पाठवलाय? आणि मग तो त्याच्यामध्ये मेसेज असतो की आई हा व्हिडिओ एकटीने जाऊन आता तू बघ असं म्हटल्यावर ती रागिणी बाहेर येते. बाहेर आल्यावर ती मग आता अभिजितचा व्हिडिओ असतो की तुझ्याबद्दलचं खूप मोठं सत्य मला माहिती आहे, त्या दिवशी कन्स्ट्रक्शन साईटवरती काय झालं होतं सगळं मला माहिती आहे आणि असं म्हणत तो व्हिडिओ अर्धवट असतो. अर्धवट व्हिडिओ बघून रागिणी पॅनिक होते आणि ज्या ठिकाणी अभिजितने तिला बोलवलं असतं त्या ठिकाणी येते आणि काय माहिती आहे तुला, अर्धवट व्हिडिओ पाठवलेला आहेस, तुला काही माहितीच नाहीये असं म्हणायला लागते. त्यावर तो सांगायला लागतो अर्धवट व्हिडिओ या कारणासाठी पाठवला की तुला क्युरिओसिटी वाटावी आणि तू धावत पळत इकडे यावं असं म्हटल्यावर ती ती सांगते काय सत्य माहिती आहे तुला? त्यावरती अभिजित सांगायला लागतो त्या कन्स्ट्रक्शन साईटवरती स्वतःच्या मुलाचा तू जीव घेतलास हे सत्य माहिती आहे मला, आणि आज तोच मुलगा तुझा जीव घेणार आहे हे सत्य माहिती आहे मला. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी घाबरते, काय बोलतोयस तू, काहीतरी बडबडू नकोस. यावरती तो म्हणतो मी काहीही बडबडत नाहीये. इकडे तोपर्यंत आकाश पूजा करण्यासाठी सुरुवात करतो दसऱ्याची, पण त्याच वेळेला त्याचं लक्ष इकडे तिकडे जातं. आत्या कुठे आहे? अगं भूमी, आत्या कुठे आहे? यावरती भूमी म्हणते, आकाश तू नको चिंता करूस, तू एक काम कर, तू पूजा चालू कर, इकडेच कुठेतरी आत्या असतील आणि त्या येतील. असं म्हटल्यावरती मग आता आकाश सरस्वतीचं पूजन करतो छानपैकी. आता इकडे सरस्वती पूजन चालू असतं आणि दसऱ्याचे सगळे विधी चालू असतात. तोपर्यंत अभिजित सांगत असतो, का नको मारू मी तुला, तू मलावरती हल्ला केलास, मला मारण्याचा प्रयत्न केलास, मग आता माझी वेळ आहे, आता मी तुला संपवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. रागिणी पटवर्धन मरणासाठी तयार हो. असं ज्या वेळेला अभिजित बोलतो त्यावेळेला रागिणी चांगलीच गडबडते. हे बघे, तू मुलगा आहेस ना माझा, मी आई आहे ना तुझी, मग तू मला अशा पद्धतीने नाही मारू शकत. अभिजित बाळा ऐक ना. यावरती अभिजित म्हणतो, आत्ता तुला मुलगा आठवला का? आत्तापर्यंत सगळ्यांच्या समोर आता बोलत होतीस की माझा मुलगा नाहीये, मुलगा नाहीये, मग मग कसं काय? असं म्हटल्यावरती आता इकडे ती तो सांगायला लागतो, हे बघ आत्ता तुला काही झालं तरी मरायलाच लागणार आहे. रागिणी विचार करते, नाही नाही, हा काही माझं ऐकणार नाहीये, आता ह्याला काहीही झालं तरी सुद्धा मला आता इकडून पळून जायला पाहिजे. आणि मग आता लगेचच रागिणी त्याला झटका देते आणि तिकडून पळून जाते. इकडे पौर्णिमा अभिजित नसल्या कारणाने एकटीच उदास बसलेली असते आणि आकाश सारखा आत्या कुठे आहे, आत्या कुठे आहे याचा जयघोष लावत असताना या गडबडीमध्ये पूजा संपन्न होते. आणि आता आकाश प्रार्थना करतो की या घरातील सगळ्यांना सुख शांती समृद्धी लाभू दे. आणि तो अथर्वला म्हणतो, अथर्व आजचा सगळ्यात महत्त्वाचा मान म्हणजे आता इकडे सरस्वती पूजन आणि शस्त्रपूजनाचा, तर आपण लॅपटॉप वगैरे ही असे आपले सरस्वती आहे ती पूजतो, ये तू पुढे पूजायला. यावरती अथर्व म्हणतो, पण आकाश हा मान तर आता तुझा आहे ना, तुझा मान मी कसा काय घेऊ? यावरती मग आता आकाश म्हणतो, हे बघ नवीन पिढीने हे सगळं शिकायला पाहिजे ना, त्यामुळे तू ये बरं पुढे, काही झालं तरी सुद्धा तुला हे शिकायला पाहिजे. इकडे आता रागिणी सांगत असते, हे बघे तू मला काही करू शकत नाहीयेस, मला माहिती तू तोतया आहेस आणि तू माझं काही केलंस तर. यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, काय करणार आहेस तू माझं, तुला आता चांगलाच धडा शिकवणार आहे मी. असं म्हणत मग मात्र तो आता चाकू घेऊन तिच्या मागावरतीच लागतो, तुला आज मारल्याशिवाय सोडणार नाही, असं म्हणायला लागतो. त्यावरती रागिणी चिडते आणि ए अभिजित बाजूला हो, तू कोण आहेस तू तोतया, मला आता या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोयस का? इकडे भूमी देवाकडे प्रार्थना करत असते की आज दसरा आहे, आजच्या दिवसाला घरामध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ तमाशा हे नको आहे, पण तरी सुद्धा तरी सुद्धा म्हणजे आता आत्यांना जर का एक्सपोज करायचं असेल तर मला हे सगळं करावं लागणार आहे. आत्यारूपी राक्षसाचा वध करण्यासाठी मला या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार. देवा मला माफ कर, कारण मी आजच्या दिवसाला घरामध्ये असा तमाशा करते आहे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे सगळ्यांची पूजा संपन्न होते, लॅपटॉप वगैरे किंवा शस्त्रपूजन हे सुद्धा संपन्न होतं. आणि त्याच वेळेला रागिणी आता इकडे अभिजितचा वार पलटवून तिकडून पळत पळत आता मात्र आकाशकडे येते. अभिजित चिडलेला असतो, कुठे चाललीस कुठे चाललीस, आता काही तुला सोडत नाही. ॲक्च्युली हा डाव असतो की रागिणी आता इकडून निघून जावी आणि आता तिने आकाशला जाऊन सगळं घडलेलं सत्य सांगावं. आणि त्याच वेळेला मग आता इकडे धावत पळत रागिणी येते आणि आकाश मला वाचव, आकाश मला वाचव असं म्हणायला लागते. आकाश म्हणतो, काय झालं आत्या, कुणापासून वाचवू तुला, कोण आहे तुझ्या मागावरती? यावरती रागिणी सांगते, अभिजित, हा अभिजित मला मारायला टपलेला आहे. यावरती मग आता तो सांगतो, अगं काय बोलतेस तू, अगं तो तुझा मुलगा आहे आणि तो का तुला मारेल? आणि त्यावरती मग आता ती सांगते, नाही हा माझा मुलगा नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, नाही हा माझा मुलगा नाहीये, मी कित्येक वेळा सांगितलेलं आहे की हा माझा मुलगा नाहीये, हा तोतया अभिजित आहे. यावरती मग सगळेच जण तिला आता सांगायला लागतात, असं काय करतेस, अगं आत्या हा तुझाच मुलगा आहे, म्हणजे काही झालं तरी आम्ही हे सगळ्यांनी मान्य केलंय. यावरती भूमी म्हणते, हो आत्या, तुम्ही अजूनही हे सगळं मान्य का करत नाहीयेत की हा अभिजित आहे? आम्ही तर सगळ्यांनी हे सत्य मान्य केलेलं आहे, मग तुम्हाला मान्य करायला काय प्रॉब्लेम आहे, आत्या का असं वागताय? यावरती मग आता इकडे अथर्व म्हणतो, हो आई, अगं तू का हे असं सगळं बोलतीयस, मला खरंच कळत नाहीये की तू दादाला एक्सेप्ट का करत नाहीयेस, आम्हाला सगळ्यांना हा विश्वास आहे की हा दादाच आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, नाही माझी माझी अशी काहीतरी कारणं आहेत, आहेत माझी कारणं, मी नाही सांगू शकत की मी ह्याला का नाही हे करू शकत आहे, पण मला माहिती आहे माझी कारणं आहेत. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण विचारायला लागतात, काय कारणं आहेत? यावरती मग ती सांगते, मला माहिती आहे हा अभिजित नाही आहे, कारण कारण मी माझ्या स्वतःच्या हाताने अभिजितला मारलंय. आता हे वाक्य ऐकल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, आत्या काय बोलतेस तू? आणि आता रागिणी पटवर्धन आपल्या जाळ्यात अडकलेली असते. फायनली फायनली आता इकडे रागिणीचं सगळं सत्य समोर आलेलं आहे. भूमीने अचूक खेळी खेळत तिच्याच तोंडून तिचं सत्य बदलवून घेतलंय आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते, झालं, आलं सत्य समोर, हेच करण्यासाठी हा सगळा ड्रामा रचण्यात आला होता असं भूमी सांगायला लागते. यावरती आकाश म्हणतो, काय आहे भूमी हे सगळं? यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, रागिणी पटवर्धन तुमच्या तोंडून तुम्ही सगळं सत्य आता सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा खेळ संपलाय. यावरती लगेचच सावध पवित्रा घेत आता रागिणी म्हणते, ए भूमी काय बोलतोयस तू? काय सत्य सांगितलंय मी? मी काहीही कबूल केलेलं नाहीये. ते घाई गडबडीमध्ये किंवा आता रागामध्ये मला हे सगळं सिद्ध करायचं होतं की हा अभिजित नाहीये, म्हणून मी वेड्यासारखं काहीतरी बडबडले. यावरती भूमी म्हणते, आत्या तुम्ही आत्ता कितीही सारवसारव करायचा प्रयत्न केलात ना तरी तुमची ही कारणं कुणालाही पटणारच नाहीयेत. मुळातच काही झालं तरी सुद्धा तुम्ही हे जे काही वागताय ना त्यामुळे आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात. यावरती मग आता लगेचच इकडे रागिणी सांगायला लागते, आकाश आकाश बघ ना ही भूमी माझ्याशी कशी वागतेय ती. आकाश सांग ना तू तिला. अरे असं काही नाहीये, म्हणजे तुझा तरी माझ्यावरती विश्वास आहे ना आकाश? आकाश बोल ना. यावरती आकाश म्हणतो, एक मिनिट आत्या, तू आत्ता जे काही बोललीस ना त्याचा अर्थ मला कळलाच पाहिजे. काय बोललीस तू आत्ता? यावरती रागिणी म्हणते, अरे नाही मी काही नाही बोलले. यावरती भूमी सांगते, आकाश मी सांगते काय आहे ते सगळं. असं म्हटल्यावरती मग आता भूमी इत्यंभूत सगळा प्रकार सांगायला लागते आणि त्यानंतर मग आता भूमी सांगते, आकाश तुला माहिती आहे का, म्हणजे त्यावेळेला तू आता अभिजितचा पाठलाग करत त्याच्या मागावरती चालला होतास. ज्या वेळेला तू अभिजितचा पाठलाग करत त्याच्या मागावरती चालला होतास त्यावेळेला तू आता वरती होतास टेरेसवरती आणि तुला असं वाटलं की तुझ्या हातून धक्का लागला, अभिजित खाली पडला आणि खाली पडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. असं नाहीये. ज्या वेळेला तुमच्या दोघांच्या मध्ये झटापट झाली त्यावेळेला तुला मारायला जेव्हा आता इकडे अभिजित मागून येत होता आणि त्याच वेळेला त्याच वेळेला अभिजितचा तोल गेला, अभिजित खाली पडला आणि तू वरतून किंचाळलास अभिजित. पण त्याच वेळेला इकडे आता अभिजित गेला नव्हता. तू तिकडून खाली येईपर्यंत किंवा राजा काका आणि मी त्याच्या मागे धावत येईपर्यंत तिथे एक व्यक्ती आली होती. पौर्णिमा तू पण नीट ऐक हा, असं म्हणत ती आता पौर्णिमाला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे रागिणीचा खरा चेहरा समोर आणते आणि ती सांगते की त्या मधल्या वेळेमध्ये कोण पोहोचलं होतं तर रागिणी आत्या. आणि त्यावेळेस जर का अभिजितला त्यांनी आता ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं असतं ना तर कदाचित अभिजित या सगळ्यामध्ये वाचला असता. पण यांनी काय केलं, यांनी अभिजितला मारून टाकलं. त्यांना या घरामध्ये येण्याचा मार्ग हवा होता आणि त्याचसाठी त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तुम्हाला कुणालाच माहीत नाहीये की त्या सगळ्यामध्ये हे सगळं असं घडलं होतं. यावरती मग रागिणी म्हणते, खोटं बोलू नकोस भूमी, भूमी तू तुला सिद्ध करण्यासाठी काहीही खोटं नाटक आता माझ्याबद्दल बोलशील तर मी सहन करणार नाही. आकाश तुला माहितीये ना अभिजित माझ्या जिगर का तुकडा होता आणि मी त्याला कसं मारेन? तुला साधी गोष्ट कळत नाहीये का आकाश? अरे मी त्याला मारू तरी शकते का? माझ्याच मुलाचा मी जीव घेऊ शकते का? यावरती भूमी म्हणते, बास करा तुमची नाटकं. आकाश तुम्हाला यशपाल काका माहिती आहेत ना, ते आपल्या घरात होते. यशपाल काकांनी आता इकडे रागिणी आत्याचं हे सत्य पकडलं होतं आणि रागिणी आत्याचं हे सत्य पकडून ते रागिणी आत्याला ब्लॅकमेल करत होते आणि त्याचमुळे त्यांना आता अभिजितच्या मृत्यूचं सत्य माहिती असल्या कारणाने रागिणी आत्यांनी त्यांना सुद्धा संपवलं असा मला दाट संशय आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी चिडते आणि भूमी तोंडाला येईल ते आता बडबड बडबड करू नकोस, मी खरंच काही केलेलं नाहीये. या सगळ्यामध्ये आता तू मला अडकवण्याचा जो काही प्रयत्न करतेस ना, याचा काय पुरावा काय आहे तुझ्याकडे, काय पुरावा आहे तुझ्याकडे? यावरती भूमी म्हणते, तुम्हाला पुरावा पाहिजे ना, पुरावा पाहिजे आहे तर मी तुम्हाला पुरावा नक्कीच देईन, माझ्याकडे आहे ना या सगळ्याचा पुरावा. आता रागिणी गडबडते आणि त्यानंतर रागिणी विचार करते, अरे देवा, म्हणजे हिच्याकडे खरंच काही पुरावा आहे की काय आहे? पण भूमीकडे पुराव्यापेक्षा जास्त आता एक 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 माणसांची साक्ष असते, ज्या माणसांनी रागिणीला साथ दिलेली असते. इकडे आकाश म्हणतो, भूमी तू सगळ्यांच्या समोर आता सगळे पुरावे दाखव. यावरती रागिणी गडबडते. त्यावरती मग आता इकडे लगेचच भूमी सांगायला लागते, रागिणी आत्या काय पुरावे माझ्याकडे आहेत की तुम्हीच सादर करताय? रागिणी विचार करते, काय चाललंय हे? तरी सुद्धा धिटाईने रागिणी म्हणायला लागते, दे दे, काय पुरावे आहेत तुझ्याकडे, सांग बघू, इतकी मोठी टेचामध्ये बोलती आहेस ना, पुरावे पुरावे पुरावे, तर सांग. यावरती मग आता भूमी आकाशला सांगते, खरं सांगू का आकाश, तर माझ्याकडे पुराव्याच्या नावाखाली असं काहीच नाहीये, पण ही माणसं आहेत ज्यांना गायकवाडांनी पकडले. आता एक एक करत प्रत्येक माणसाला राय गायकवाड समोर आणतात. सगळ्यात पहिले येतो तो म्हणजे दीपक. दीपक सांगायला लागतो, मीच गाडीचे टायर फेल केले होते, हे म्हणजे रागिणी मॅडमच्या सांगण्यावरून. त्यानंतर आता इकडे मुलीला पळवण्यात आलेलं असतं, एक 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 सगळ्या गोष्टी, भूमीला किडनॅप करण्यात आलेलं असतं. या सगळ्या गोष्टींना जे जे माणसं वापरलेली असतात ती माणसं समोर येऊन रागिणीच्या विरोधात साक्ष देतात. यावरती तरी सुद्धा रागिणी काही हार मानायला तयार नसते आणि ती सांगत असते, आकाश हे सगळं गायकवाडांच्या मदतीने भूमीने रचलेला ट्रॅप आहे मला अडकवण्यासाठी, ही सगळी माणसं आता तिने पेरलेली आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाशला आता रागिणीवरती बिलकुल विश्वास नसतो. त्याच वेळेला आता इकडे आलेला असतो प्रीती नर्सचा नवरा आणि तो सांगायला लागतो, आणि मला पण पेरलंय का, असं म्हणत तो तिकडे गायकवाडांच्या समोर येतो. बाजूला दीपक, इकडे सगळेच जण एक एक करत आता मात्र रागिणीच्या विरोधात साक्ष देतात. आणि त्याच वेळेला पौर्णिमा येते आणि पौर्णिमा खाटकन रागिणीचं थोबाड फोडते. फायनली रागिणीचं सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं आहे आणि रागिणी पुरती आता इकडे एक्सपोज झालेली आहे.